कितीचा पाढा लिहिलाय मी? कुणा कुणाला येतो? हात वर करा. कुणालाच नाही. बर, नव्याण्णवचा पाढा आज आपण पटकन कसा तयार करायचा ते शिकणार आहोत. आवडेल शिकायला? बघा, पाढा आहे नव्याण्णवचा. कितीचा? म्हणून आधी शून्य ते नऊ लिहून घ्या. घेतलं लिहून? आता प्रत्येकाच्या मध्ये नऊ लिहायचे. किती लिहायचे? नऊ. झाले लिहून? आता उलटे शून्यापासून नऊ पर्यंत एक ते शून्य ते नऊ लिहायचे. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. झाला नव्याण्णवचा पाढा तयार. भारी का नाही? हा, पाठ करायची गरज पडली का? आणखीन एक गंमत आहे बघा, या प्रत्येक अंकांची बेरीज अठराच येणार. किती येणार? बघा, नऊ आणि नऊ अठरा, एक आणि नऊ दहा, दहा आणि आठ अठरा, दोन आणि नऊ अकरा, अकरा आणि सात तीन आणि नऊ बारा, बारा आणि सहा चार आणि नऊ तेरा, तेरा आणि पाच तुम्ही पण बेरीज करा. पाच आणि नऊ
पाच आणि नऊ.
चौदा आणि चार अठरा, सहा आणि नऊ
सहा नऊ.
पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, सात आणि नऊ सोळा आणि दोन अठरा, आठ आणि नऊ सतरा आणि एक अठरा, नऊ आणि नऊ आहे का नाही गंमत नव्याण्णवच्या पाड्याची? तुम्हाला कोण म्हणणार नाही नव्याण्णवचा पाडा म्हणा म्हणून, पण हे जर तुम्हाला येत असेल तर एक मज्जा. मला नव्याण्णवच्या पाड्याची गंमत माहितीये, हो की नाही? चला घ्या लिहून पटकन. गंमत आवडली का?